नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के टू फोर मराठीवर तुमचं स्वागत आहे आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या एक्सपेक्टेड कट ऑफविषयी बोलणार आहोत. तर जसं की आपल्याला माहीतच आहे की नुकताच राज्यसेवा दोन हजार चोवीसचा पेपर पार पडला आणि पेपर झाल्यानंतरच सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता असते ती एक्सपेक्टेड कट ऑफची, कारण की एक्सपेक्टेड कट ऑफमुळेच आपल्याला एक अंदाजा येते की आपले मेन्स देण्याचे चान्सेस आहेत की नाही आणि त्यावरूनच आपण आपले पुढचे नियोजन करतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या वर्षीचा राज्यसेवेचा एक्सपेक्टेड कट ऑफ सांगणार आहे. खरं तर हा एक अंदाजच आहे, कारण ॲक्च्युअल कट ऑफ किती येणार आहे हे कोणीच सांगू नाही शकत. पण तरीही जागांचा अभ्यास करून आणि मागील वर्षांच्या कट ऑफची ॲनालिसिस करून एक संभावित कट ऑफचा आकडा तुमच्यापुढे ठेवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. चला तर मग बघूयात की कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो. तर ओपन जनरलचा कट ऑफ जवळपास एकशे दहा पर्यंत लागू शकतो. त्यानंतर ओपन फिमेलचा कट ऑफ एकशे पाच पर्यंत लागू शकतो. ओबीसी जनरलचा कट ऑफ हा एकशे दहा पर्यंत जाऊ शकतो आणि याच्यात पुढे मागे दोन तीन मार्क होऊ शकतात मित्रांनो. त्यानंतर ओबीसी फिमेलचा कट ऑफ एकशे पाच पर्यंत लागू शकतो. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा जनरल कट ऑफ एकशे आठ पर्यंत लागू शकतो. त्यानंतर ई डब्ल्यू एस फिमेलचा कट ऑफ हा एकशे चार पर्यंत लागू शकतो. त्यानंतर एस सी जनरलचा कट ऑफ हा एकशे पाच पर्यंत लागू शकतो. त्यानंतर एस सी फिमेलचा कट ऑफ हा पंच्या पंच्याण्णव पर्यंत लागू शकतो. त्यानंतर एस टी जनरल कॅटेगरीचा कट ऑफ हा अठ्ठ्याण्णव पर्यंत लागू शकतो. त्यानंतर एस टी फिमेलचा कट ऑफ हा पंच्याऐंशी पर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर डी टी ए जनरलचा कट ऑफ हा एकशे आठ पर्यंत लागू शकतो. त्यानंतर डी टी ए फिमेलचा कट ऑफ हा एकशे पाच पर्यंत लागू शकतो. त्यानंतर एन टी बीचा कट ऑफ हा एन टी बी जनरलचा कट ऑफ हा एकशे आठ पर्यंत लागू शकतो. त्यानंतर एन टी बी फिमेलचा कट ऑफ हा एकशे पाच पर्यंत लागू शकतो. त्यानंतर S B C S B C जनरलचा cut off हा एकशे पाच पर्यंत लागू शकतो. त्यानंतर एस बी सी फिमेलचा कट ऑफ हा अठ्ठ्याण्णव पर्यंत लागू शकतो. त्यानंतर एन टी सी जनरलचा कट ऑफ हा एकशे आठ पर्यंत लागू शकतो. त्यानंतर एन टी सी फिमेलचा कट ऑफ हा एकशे पाच पर्यंत लागू शकतो. त्यानंतर एन टी डी जनरलचा कट ऑफ हा एकशे नऊ पर्यंत लागू शकतो आणि त्यानंतर एन टी डी फिमेलचा कट ऑफ हा एकशे पाच पर्यंत लागू शकतो. आणि ही होते मित्रांनो राज्यसेवा दोन हजार चोवीसचे एक्सपेक्टेड कट ऑफचे आकडे. तर अशीच काही नवीन माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.